लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी आज मतदान होत आहे. दहा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशासह एकूण शहाण्णव जागांसाठी आज मतदान सुरू झालं आहे. चौथ्या टप्प्यात आठ पूर्णांक त्र्याहत्तर कोटी महिलांसह सतरा पूर्णांक सत्तर कोटीपेक्षा अधिक मतदार मतदानासाठी पात्र आहेत. मतदानासाठी एक पूर्णांक ब्याण्णव लाख मतदान केंद्रावर एकोणवीस लाखापेक्षा जास्त मतदान अधिकारी तैनात करण्यात आले आहेत. आज तेलंगणामधील लोकसभेच्या सर्वच्या सर्व सतरा जागा, आंध्र प्रदेशमधील पंचवीस, उत्तर प्रदेशातील तेरा, बिहारमधील पाच, झारखंडच्या चार, मध्य प्रदेशातील आठ, महाराष्ट्रातील अकरा, ओडिशाच्या चार, पश्चिम बंगालच्या आठ आणि जम्मू काश्मीरच्या एका जागेवर मतदान होत आहे. या टप्प्यात आंध्र प्रदेशातील विधानसभेच्या एकशे पंच्याहत्तर जागा आणि ओडिशाच्या अठ्ठावीस विधानसभा जागांसाठी मतदान संपन्न होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात अनेक दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. युपीच्या कन्नौजमधून समाजवादी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादव, तेलंगणा हैदराबादमधून एमआयएमचे चीफ असदुद्दीन ओवेसी, बिहारच्या बेगुसरायमधून केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह आणि मुंगेरमधून जेडीयूचे राजीव रंजन सिंह उर्फ लल्लन सिंह निवडणूक लढवत आहे. महाराष्ट्रात एकूण अकरा लोकसभा मतदारसंघात मतदान होत आहे. महाराष्ट्रात आज जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, नंदुरबार, अहमदनगर, शिर्डी या अकरा लोकसभा मतदारसंघात मतदान होत आहे. maharashtra TV twenty four साठी ब्युरो रिपोर्ट, Nagpur.